नमस्कार, art craft cooking by Suvarna या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आहे बांगड्या भरण्याचा कार्यक्रम आणि गमतीशीर उखाणे कसे घेतले पहा.
दिराने सांगितलं लगेच ऐकायला. होय, दिराने सांगितलं लगेच ऐकायला पाहिजे. जाऊन जरा सांगितलं नाही ऐकलं चालेल, दिराचं ऐकायला पाहिजे.
चार साडेचार वाजता.
तू घाल बाबा बांगड्या.
म्हणा की, म्हणा की, त्यातलं म्हणायचं.
कशाचं काय
पाठीमागून म्हणतात सगळ्या म्हणा.
कुठलं म्हणायचं मला काही एवढं पूर्ण.
देवीचं कुठलं पण म्हणा की, ते परवा म्हणत होता तुम्ही.
हा.
व्हिडिओ लावते की. त्यातलं म्हणा की कोणतं पण.
बाज्या गेली सांगा रे.
हा म्हणा कोणतं पण देवीचं.
पाहते मी ग येणार माझी आंबा, माझ्या ग आंबेची रंगीत ही न्हाणी, हात बाई सणाला गुलाबाचं पाणी. कद्या तुम्ही सांगा करुणार की सांगा, वाट पाहते मी ग येणार माझी आंबा. माझ्या आंब्याचा रंगीत आंबा माझ्या लक्षात येईना, वही पाहिजे होती जरा.
येतंय बी म्हणा.
हळदी कुंकू आणा कुणी आणा हो, हळदी कुंकू आणा, माझ्या देवीचा मळवट हो बरा, माझ्या देवीचा मळवट हो बरा. हरणी बाई माझी अंबाबाई नटवली. कुणी आणा हो साडी चोळी आणा, कुणी आणा हो साडी नटलिया, बाई माझी अंबाबाई नटलिया, बाई माझी अंबाबाई नटलिया. भर भरलय बघून मन माझ, भरलय बघून मन.
भरलय
गुढीपाडव्या दिवशी पहाटे पहाटे घातला पा दारात प्राजक्ताचा सडा, शांतारामच्या अंगठीत हिऱ्याचा खडा.
अ.
प्रेमाचा खडा.
चांदीची
ऐका आता. ऐका ऐका नीट.
चांदीची कळशी गुलालाला घासली, अशोकरावांचे नाव घेते राधाकृष्ण हसली.
अरे वा.
मस्त. काकू बसाय काकू.
आणि हे वर माहित आहे मागं
आता येत नाही
हा, येते येते घे.
पक्षी संभाजीरावांचे नाव घेते हळदी कुंकाची साक्षी.
वा वा वा. येते
हा.
तीन कच अशा तीन कचाच्या.
बेल लावून नमस्कार ते नमस्कार करते देवाला. विजयरावांचं नाव घेते नेह स्नेहलच्या लग्नाच्या बांगड्या भरताना.
हा,
चालते ना?
छान छान.
हे यमक जुळलं नाही हो पण.
क्लास हो तेच की मग काय.
आता तुझ्या पोरग्याच्या लग्नात हा वेणीला यमक.
हा घ्या काकू.
सोपं आहे.
हा काकू घ्या.
किती ठेवूया?
होय लवटे काकू, लवटे काकू, महादेवाच्या पिंडीला बेल घाला.
अगं नाही, घ्या की, छोटा आहे की त्यात.
काकू घ्या तोपर्यंत.
छोटा आहे बघा ते, घ्या.
हा.
अंबाबाईच्या देवळाला सोन्याचा कळस, सुरेश रामचं नाव गेला मला नाही आळस.
पाच
मिनटा मिनटाने नाव घेता पूजा.
आळस नाही ना ग.
अहो अहो
अहो अहो म्हणतात.
आहोंचं नाव घेते असं म्हणायचं, आहोंचं नाव घेते.
पूजा,
अच्छा, नाव नाही.
पूजा, पूजा, नाव झालं पाहिजे.
हे बघ, तिच्याकडे मोबाईल मध्ये आहे बघ, घे.
हा.
मोठ्यानं बोल.
हा.
नाव घे. बांगड्या.
अच्छा, नाव चालू आहे. हा. महालक्ष्मीच्या मंदिरात दिवे लावते तीनशे साठ. ओंकाररावांचं नाव घेते. अं, आज आहे सवाष्णीचा थाट.
हा हा, छान छान.
हा, जमलं जमलं.
अगोदर आवाज मोठा.
वेशी बारा बेशी वेशीला बारा बुरुज, मोठा नाही होत एवढाच.
हा घ्या घ्या.
बारा वेशीला बारा बुरुज, बारा बुरुजाला बारा तळी, आत शंभर साठ बळी, बळी बळीच्या तोंडात मोत्याचा चारा, नवस करते शंकर सारा, नवसाला धाडते पत्र, गौरी पंचमीची काढते चित्र, पंचमीचं कौत आलं गौरी भोवत, गौरीचं घेते दोर, शिलंगण आलं मोर, शिलंगणाचं घेते सोनं, दिवाळीनं केलं येणं, दिवाळीचं न्हाते पाणी, संक्रांत आली ताणी, संक्रांतीचं पूजते वौसा, नव्याची पौर्णिमा आठ चार दिवसा, नव्याची पूजते होंबी, शिमगा घेतो झोंबा झोंबी, शिमग्याची बिंदू बोंब, पाडवा म्हणतो आलो थांब, पाडव्याची उभारते गुढी, आत्तीची आली लाडी लाडी, आत्तीचं पूज पूजते करवर, बेंदूर आला मोर, बेंद्राचं पूजते बैल.
उठावट ना बाळा तुला छोटी छोटी. काय माहिती नाही, आता कळेल घातल्यावर.
त्याच्या पुढचं काय आहे हो? बरं, त्याच्या पुढचं शेवट मला काय तर सांगा, कोण आहे ते. ते शेवटाचं काय आहे?
बेंद्रा बेंद्रानंतर.
बेंद्राचं बेंद्राच्या सणाला ह्याला आले तर मी इथनंच जाईल, नाही तर इथंच राहील.
<laughs> बोलवा बोलवा. आता येत नाहीत काका, येत नाहीत. <laughs> काका येत नाहीत आता, तेच की.
करायची वसंतराव नाव नाव घ्यायला मागे नाही सरायची.
हा.
आवडते काय? महादेवाला आवडतो नंदी.
वसंतरावांचं नाव घ्यायला अशीच यावी संधी. मला काय येत नाही, मी काय घेत नाही, मी आहे साधी, वापरते खादी आणि वसंतरावांचं नाव घेते सगळ्यांच्या आधी. पूजा, तूच राहिलं नाव, तुझंच पहिलं नाव व्हायला पाहिजे.
हा. मी घेतलं.
मी ऐकलंय का?
हा, मी जाते ना.
मी ऐकलंय का?
हा, महालक्ष्मीच्या मंदिरात दिवे लावते तीनशे साठ, ओंकाररावांचं नाव घेते, घातला सवासणीचा थाट.
मी सगळी घेते, त्यातलं एक तर लक्षात लक्षात तू ठेव.
होय.
सकाळपासून नावं घ्यायला इथंच आहे.
मग ते सकाळी लय बाहेर गेले होते.
पुण्याची जिलेबी गेली मुंबईच्या बाजारी.
हम्म.
वसंतराव मा वसंतरावांची खुर्ची मंत्र्याच्या शेजारी.
हा.
द्राक्षाच्या बागेत हवा लागते गार, अशोकरावांचं नाव घेते, ऊन झाले फार.
हा.
आहे काय ना, मस्त मस्त, छान छान.
छान.
ऊन झालंय भरपूर. काय पुण्याच्या
नटीला.
आहे काय ना?
कॉमेडी.
कॉमेडी केली, कॉमेडी केली.
पण आपला भाग सोडून डायरेक्ट पुणे.
ताटात लोण्याचा गोळा, वसंतराव मारतायत पुण्याच्या नटीला डोळा.
कुठे आहेत भाऊजी, कुठे आहेत?
पडले पाया तुमच्या बाबा, काय मागणे मागू, तुम्ही मला आधार केवडा, कसे कुणाला सांगू. निघाले आज तिकडच्या घरी, निघाले आज तिकडच्या घरी, येते भाऊ विसर आजवर जे काही बोलले, नवती आई तरीही थोडी रागावून वागले.
थांब थांब.
हा.
तिरंगे झेंड्याला अशोक चक्राची खूण, माणूसचं नाव घेते तुकाराम लवटेंची सून.
वा वा वा. आता खरं ऐकलं. आता खाली उतरव.
अंगणा अंगणात वृंदावन, वृंदावनात तुळस, विनयरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
आम्ही कुठं ऐकलं?
एक पण ऐकलं नाही.
मी ऐकलेलं नाही.
एक पण ऐकलं नाही.
त्यांनी ऐकलं. नाही, नाही, आजीमुळे आजी हा.
चला.
हो, मगाशी घेतलेलं नाव.
हो, हो, मी
घेतलं उशीर.
मी ऐकलं कुठं?
चला.
हा हा या.
सासरे आहेत प्रेमळ, दीर नणंद हौशी.
आमची सुनबाईचं नाव आहे
प्रकाशरावांचं नाव घेते बांगड्या.
छान छान. ए, थांबा, वहिनीचं ऐकून जाऊया.
कोणाचं? तिची नाव आहेत पाच, अजून या दोघी आहेत.
घेतले का तुम्ही?
नाही, ती पाटील वहिनी कळत.
आमचं ऐकलं सगळं.
हा.
बरं ऐका.
बघू.
पैठणीच्या पदरावर मोराचा थाट, हनुमंतरावांचं नाव घेते. आज आहे स्नेहलच्या लग्नाच्या मुहूर्तमेढचा थाट.
तिला पण साखर.
तिला हां देते, आणते, खाली जाते. होय. नाही, आणते, साखर आणते मी खाली जाऊन घेऊन येते.
पोरीच्या लग्नात
अहो, पोराच्या बी लग्नाला आहे म्हणायचं आहे, सगळ्या दोन्हीला समानच आहे. तरी ते ना मावशी सगळं पाचव्या दिवस सगळं उरकून घेतलं होतं बघा, काही मागे ठेवलं नव्हतं.
हेच बरं.
किती पण गोंधळ होऊ दे म्हटलं.
आम्ही सुद्धा एवढी लग्न झाली का नाही?
पूजा झाली.
दीदी इकडे बघ.
होय.
आणि माणसं आहेत तोपर्यंत.
होय. वडगावची आहे की नाही ती?
हळदी उद्या तिथं असते.
चुडा तिच्या आधी मग मीच चुडा
तिकडे जाता होय.
उद्याच ना?
कारण उद्याच होय.
आदल्या दिवशी.
साखरपुडा आणि त्याच्यानंतर हळदी.
हा.
आमच्या प्रत्येकाला
हं, कार्यालयात.
आज देवाला
कालच सगळे जाऊन आले. सवाष्णी दिवशी सगळं सगळं होय.
झालं?
होय.
तर चुडा घातल्यावर बाहेर नको कुठं.
आता नाही कुठं बाहेर होय. म्हणूनच म्हटलं आज चुडा घालूया. देवदेव सगळे काल झाले, सवाष्णी देवदेव.
कोणाला द्यावी आता सीता मैला, कोणाला द्यावी आता सीता मैला, रामाला द्यावी आता सीता मैला, रामाला द्यावी.
चांगला दिवस आहे उद्या साखरपुड्याचा.
हां होय.
रामनवमी.
रामनवमी आहे ना, हां ते म्हणूनच म्हणजे तो
उद्या.
जनकाला पडली चिंता, जनकाला पडली चिंता.
झाल्या पोरी आता परक्याच्या.
तेच की होय.
लग्नाला आली सीता, सीता मैला कोणाला द्यावी, लग्नाचा चुडाली ती सीता माई, लग्नाचा चुडाली ती. अवा हो सोनार दादा, अवा हो सोनार दादा, उघडा तुमची पेटी, उघडा तुमची पेटी.
दिवसात गार पाणी घ्या, संभाजीरावांचं नाव घेते सवासणीच्या मेळ्यात.
वा वा वा, मस्त, छान छान, सुंदर.
उमलली कळी, संदीपरावांचं नाव घेते स्नेहलच्या बांगडे भरतेच्या वेळी.
मस्त.
शांतारामचं नाव घेते स्नेहलच्या चुड्या दिवशी.
हं. काय करते अरे, हात हे करत करत असं करते.
सुवर्णाच्या लग्नाचा साडी शाल.
किती वर्ष झाली? पस्तीस छत्तीस वर्षापूर्वीचा.
पहिल्याच्या कपड्याला दलनपणा कसा ते वेगळंच.
कसला आहे बघ, होय की नाही? होय. होय.
माझा शालू पण आहे, रेशमाचा होता.
शायनिंग म्हणजे कसं असते बघा ना, हा किती वापरला म्हणजे.
सादगी कशी आहे बघा की त्या कपड्यावर.
भांडीवाल्या बाया
हा त्याच्यावर, हा तेच ना, होय.
सादगी.
आणि
आताचं फार असं पैसा दिवसात आणि
त्या काळात त्या काळात नऊशे रुपयाचा शालू माझा.
खूप चांगला टिकला.
प्युअर.
होय ना, हा.
आता म्हणजे हलकी ती चिरा पडते कशी काय हो?
कलर.
पूर्ण ते मध्ये मध्ये चिराच पडतात.
आणि शेवटी मी भांडीवाली
त्यावेळेचा म्हणजे तीन तीन हजारचा शालू.
दिसायचं. मग ते भांड्या विकायला मा- माणसं येतात.
ब्लाऊज त्याची बरीच फाटली.
शंभर रुपये मस्त त्यावेळेला.
झाले काय छान गाणे?
गाणी आणि
नाही तर आम्हाला हा आम्हाला आपलं म्हणजे आवडते, आमच्या पोरी कमीच आहेत.
आवड आहे तुम्हाला? हा तेच ना. होय होय. आवड आहे जास्त. होय होय.
चांदन चांदन झाली रात, तुळजा भवानीची मी पाहत होते वाट. शिराळ्याचा कासार बोलवा ग, शिराळ्याचा कासार बोलवा ग, आईला बांगड्या भरवा ग, आईला बांगड्या भरवा ग. चांदन चांदन झाली रात, एकवीरेची मी पाहत होते वाट, एकवीरेची पाहत होते वाट. कराडचा शिंपी बोलवा ग, कराडचा शिंपी बोलवा ग, आईला साडी चोळी आणा ग, आईला साडी चोळी आणा ग. ताट एकवीरेची मी पाहत होते वाट, हळद आणि कुंकवाचे घेऊन ताट. सातार सातारचा लोहार
मागं कोणतरी म्हणलं जरा बरं वाटतं.
होय.
सात सातारचा लोहार बोलवा ग, आईला त्रिशूल घडवा ग.
तुमच्या आई पण खूप छान गाणं सांगतात.
कापूर अन उदाचे घेऊन ताट, एक अंबाबाईची मी पाहत होते वाट, अंबाबाईची.
ते होते वाट बाबाईचे.
हम्म. हम्म.